Hello friends, welcome to my new video. तर इथं शिवात्मजाचं सकाळी सकाळी ball खेळणं चालू आहे शेजारच्या आजीसोबत. तर बघा कशी धिंगाणा मस्ती चालू आहे आणि तिला नेहमी कोणी ना कोणी सोबत लागतं खेळण्यासाठी.
हा. हा, आहेत का संपले का? हा, म्हणले का पाणी वाढीत नव्हतं, पाणी वाढीत नव्हते, गिळत नव्हते. पाणी नव्हते वाढीत, मी ते गिळत नव्हते.
हॅलो फ्रेंड्स, तर आता आम्ही निघालेलो आहोत शिवमहापुराण कथेसाठी. तर आज शिवमहापुराण कथेचा शेवटचा दिवस आहे. तर म्हटलं चला प्रसाद पण घेऊन येईन आणि दर्शन पण घेऊन होईन.
Hello friends.
आणि शिवात्मजा बघा कशी तयार झाली.
Happy. Hello friends.
Hello friends. आणि तसं बघायला गेलं तर शिवात्मजाला म्हणजे महादेवाचं जिथं जायचं असतं ना, तर तिथं तिला खूप एक्साइटमेंट असते. तर आत्ताच आई मंदिरामधून आली, तर आईला विचारत होती की पाणी, महादेवाचं पाणी दे मला. तर आता तिला पण घेऊन चाललेली आहे मी. आज 2च तास कथा आहे, तर म्हटलं जाऊन दर्शन घेऊन येऊ आणि प्रसाद पण घेऊन येता येईल. तर इथं शिवात्मजा बघा कशी रेडी झाली. छान. व्हिडिओ कंटिन्यू करा मला. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला दाखवते मी तिथे गेल्यानंतर तसं. चला तर मग स्टे ट्यून. आणि इथे बघा शिव तयार झालेली आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत.
लाइटिंग.
तर इथं बघा ती विचारते की कशाची लाईट लावली आणि कशाला लावलीच नाही. तर आम्ही आता इथं पोहोचलेलो आहोत कथेच्या इथं. आणि इथं मिरवणूक आत्ताच म्हणजे मिरवणूक आत्ताच आलेली आहे इथं कथेच्या इथं.
हॅलो, दिदींचं आगमन या ठिकाणी होत आहे. सर्वांना विनंती आहे, पाठीमागे जागा शिल्लक राहणार नाही आज. कृपया महिलांना विशेष करून पुरुष मंडळींनी सुद्धा त्यांच्या समोर येऊन बसायचंय. दिदींचं आगमन झालेलं आहे आता गेटवरती, कोणी आतमध्ये घालू नका. हर हर.
सर्व पुरुष भाविक भक्तांना विनंती करतो की आपण पुढच्या बाजूला येऊन बसा, जेणेकरून मागच्या बाजूला सर्वांनी आसनस्थ व्हा. सर्वांनी बॅरिकेडला उभे राहिलेल्या सर्व महिला भाविकांना विनंती आहे, आपण खाली बसून घ्या. दिदींना यायला अजून 5
हे काय समोर येत नाही तर हे आपलं हे नाही, हे दिसत नाही बाई, ते यांच्या जवळ येत ना आम्ही. कुठं शिका तुम्ही?
हा, चॉकलेटची दुकान टाकले काय?
आपण जिथे उभे आहोत तिथूनच हात जोडून नमस्कार करा. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या ठिकाणी सांगता समारोपाकडे जात आहोत. देवीचं आगमन होत आहे. त्यानिमित्ताने ज्यांचं मागच्या बाजूच्या महिला भाविकांनी खाली बसून घ्यायचं आहे. थोडं थोडं पुढं सरकून बसा. बसताना थोडं थोडं पुढं सरकून बसा. तेव्हा सर्व भाविक भक्तांनी आपापल्या जागी आसनस्थ व्हावं. आजच्या सातव्या दिवसाचं व्यासपीठ पूजन आणि दिदींचं पूजन महिला सत्संग मंडळाच्या वतीनं या ठिकाणी होत आहे. मी महिला सत्संग मंडळातील महिलांना विनंती करतो की आपण व्यासपीठ पूजन दिदींचं या ठिकाणी आज
पृथिव्यां पय ओषधे उपयो दिव्यन्तरिक्षे पयोधाः पयस्वतेः प्रदिशः सन्तु मह्यम्। ॐ विष्णोरमसे विष्णोः श्रोत्रेस्थो विष्णोः
चला, व्यासपीठावरचं पूजन झालं असेल तर सर्वांना विनंती आहे की आपण आपल्या जागी आसनस्थ व्हावं.
आणि इथे कट टू डे 2. इथे शिवात्मजाचे बाबा आलेले आहेत आणि एक्साइटमेंट बघा, म्हणजे काय खायला घेऊन आले. तर बाबांनी शिवात्मजासाठी ज्यूस आणलेला आहे आणि शिवात्मजा बघा. तर आजी आजोबांचं, आजी बाबांचं प्रेम हे असंच असतं.
कुठं बसती?
थांब, काढून देतो ना तुला.
आजीला देतो मी. आजी धर हे स्ट्रॉ. तुला मोजून देतो.
स्ट्रॉ.
काय असं आहे असं.
थांबा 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 थांबा.
तुमच्या हातात.
कुठं ठेवू? तिथं ठेवू का?
हा.
पाडीशीन बरं का, सांडू नको. हा जरी रेखतो.
आणि इथं शिव घेऊन आली आहे ball. तिच्या बाबा आजी बाबांनी तिला आत्ता ball घेऊन आले. आणि इथं शिवात्मजा बघा किती खुश आहे.
मी पडून नाही का? पडलं होतं ना पाणी. ढकलून दिलं असतं ना.
कोणी घेतला बॅट ball तुला?
मला पाणी ढकलून दिलं असेल ना.
हो का? पण ball कोणी आणला तुला आत्ता?
तिथं ढकलून बॉल बाबाजीने.
बाबा आजीने घेतला. छान आहे का?
हा.
तुला आवडला? तुला आवडला का ball शिव?
हा.
छान आहे. कोणता कलर आहे त्यामध्ये?
पिंक.
पिंक आहे का? कोणता आहे?
हे कोणता आहे कलर?
कोणता आहे? येलो.
येलो. हे कोणता आहे? व्हाईट.
येलो.
हे कोणता आहे?
कोणता आहे तो?
पिंक.
तो कोणता आहे हात तुझं बोट?
तो कोणता आहे?
चला तर मग व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ कंटिन्यू करा.